नमस्कार, मी मेघना बोर्डीकर. मी आत्ता metro station, district court metro स्टेशनमध्ये आहे. या ठिकाणी मातृशक्ती आणि सोशल थंब ह्या CSR activity करणाऱ्या NGOजनी सुंदर असं हे एक बेबी पॉड, ज्या ठिकाणी आपण छोट्या बाळांना ब्रेस्ट फिडिंग देऊ शकतो, अशा पद्धतीचं एक सुंदर असं हायजेनिक आणि एकदम वेल व्हेंटिलेटेड, फ्रेश वाटतं अशा पद्धतीचं हे बेबी पॉड या ठिकाणी गिफ्ट केलेलं आहे. मी पुणे शहरातील सर्व ज्या न्यू बॉर्न बेबीजच्या मदर्स आहे त्यांना विनंती करते की आपण मेट्रोचा प्रवास जास्तीत जास्त केला पाहिजे, कारण की एवढ्या सुंदर सुविधा आपल्याला प्रत्येक पुण्या शहरातल्या मेट्रो स्टेशन्सवरती उपलब्ध आहेत. या सुविधांचाही लाभ घेतला पाहिजे आणि आपला प्रवास हा सुखकर आपण केला पाहिजे. धन्यवाद.